हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले <clears throat> आणि चाललो होतो घरावर. तर आज चार माणसं गाईज, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलं चार जण आहेत, तर तिकडेच चाललो आहे चार कप चहा देऊन. तर काम चालू आहे तिथं पण मशीन पडले रस्त्यावर, म्हणजे सले कापाचं काम चालले. दोघं जण वाटतं सले फिटर आहेत का एक जण सले फिटर एक हेल्पर आहे. चहा घेऊन चाल तिकडंच, दोघं तर वरतीच जातं पहिला. काहीच आता जस्ट चहा दिला आहे ना आणि माणसं आहेत वरती, काम चालू आहे. खालची काही नाही, खालची फक्त बांबू वाटतं आणि दुसरा काहीच नाही. तर सो काही मगाशी
I hope तुम्ही
I hope तुम्ही नक्की बरे असाल.
सुषमा आल्या ताई काय बोलतं?
हे असा बोलतो, I hope तुम्ही नक्की बरे असाल.
काही नाही रे, आजारी आहो.
आले आलेस काला
आले हो, मी पेशंट आहो, दुसरे पेशंट ना बघायला आले.
मम्मीला बघायला आले, मम्मी तर भारी वाटतं
मीच दिसता पेशंट ना जास्त.
ना, तुझं खुलखुलीच वाटतं. बॉडी बघ भाई. भाऊ कसा आहात?
एकदम मजेत.
बघू एक मिनिट काय दाखवता.
पोरायचं ब्लॉग दाखवतो.
तो तो दाखवा, तो मेन आहे, तो दाखवा पहिली स्टार्टिंगचे पंधरा की सतरा मिनिटाचे.
कुठलं कुठलं कुठलं
न्यू ब्लॉग.
भाई माया नंतर योच येणार आहे.
अरे लय येत रे.
सो गाईस, आता आम्ही स्पायडरमॅन किल तो घेतला असला.
स्पायडर
आता परत झोपलो आणि इथून आलो आणि उठलो नडे, आंघोळ केली आणि उठलो.
मी नाही. तो तो तोंड ना दाखवी त्याचा.
यो यो ब्लॉगर ब्लॉगर भाई ब्लॉगिंग करत तो आहे बोल दाखव ना, मला पाठवेल तो.
त्याचा चे त्याचा चेहरा ना दाखवी. आय
हा नाही तर त्या दोन
पडची.
पैसा.
ती तुझा जोरी पडशील
ओ गाईस, आता कशा आहात तुम्ही? I hope. आणि आई झोपली आपली आणि नंतर टीव्ही लावली आणि
बाबा. उद्या
ब्राईटनेस वाढत.
तुझा ब्लॉग येईल उद्या टीव्हीला, बघू का?
वायफाय
ऐ
पडशी रे.
आणि नंतर आलो इथं डायरेक्ट.
ए जेवण ना, तुझा ब्लॉग येईल टीव्हीला उद्या. तुझं त्यावेळेस केले ना.
भाई कॉपी करता आपली, कॉपी करता का रे?
मामा मामा चोरला
चोर चोर
हा असती असती कॉपी करता का माझी?
झाला पाहिजे ना.
चोर चोर.
हा
सांग, शिकतो बरं मी.
सांग, मी पण कान मोठं झालं, सांग मामाला.
ही ही पण आजारी आहे बाई आपली, ही पण आजारी
मामा सांग.
ना माझ्या असं डोळ्यांची पोटाकडे होत आहे अंगात ना.
आहे. पाणी नको निघाल दोन ठेव.
आता ना पाणी उद्याला थंडी वारी झाले हो
असती बाई, तू तू पण आजारी, आज तू पण आजारी आहेस
काय बसतील मग?
ना. आता शाळा चालू झाली ना, कुठं बसली ना राव.
बाई, ही पण आजारी आहे. मम्मीला बघायला मम्मी पण आजारी आहे.
यो ये आहे केसानो बसलास इर्या.
मगाशी ताई चालती गेली, बघू मी गोळे दाखवू द्या.
खाऊ खाऊ.
मजा कर मजा.
कसला मारायला मजा.
सो काही ताईसा गेली आणि आता जेवायला बसलो. आणि किती दिवसां बाई, बराच दिवस झाला, महिना आला सात आठ महिने आता बघला म्हणजे घरान.
श्रा श्रावणाच्या गावात
तर काहीच कलेजी खाली म्हणे बोंबील, दुसरं काय आणले वाव माकल्या कांद्याची जरा पोझिशन लोक ए कांद्या जरा लोकेशन चेंज केले आणि भाकर. सो काहीच बरेच दिवसांशी
लोक सांगतील खरोखर रावण झालं झालं.
खाता होता मस्त सगळी जेवायला असल्या ती लिल्ली पण बसली, लिलीची मोठी बहीण पण बसली आणि लिलीचा मालक बी बसले. सो काही जेवता आता, भूक लागली रास.
The next day.
So guys good morning. एक वेळा रास मारीन अंगावाला तरी. गाईज चालले आता कॉलेजला. गुड मॉर्निंग. नाश्ता झाले तर चला तिथं थांबलो दोघं. तर चला आता तर काहीच आलो मग डायरेक्ट घरावाल्या. हां लाकूड लागला आता, कालोख कालोख. तर संध्याकाळ झाली आता आणि पप्पा बोलतान परत ते बीम फिरवल्यान. ओ बाय, तर इथूनच स्टार्ट झाला. काहीच तेच बघायला आलतो मी. सगळं झालं वाटतं फिरून. हो सगळं बीम फिरून फिरून झालेलं आहेत. इथं मधीन नाहीत वाटतं, काय माहिती मधीन आहेत का ना, किंवा आज एवढाच झाला असेल, बाकी उद्या मध्ये मधीन लावत असेल. नाही हे साईडचं राहील, फक्त एवढंच राहील समोरचं. तर असं इकडं चालतो काम म्हणजे बघा पप्पाला बीम फिरून जातो तेच बघायला आलतो. आणि बाई व्लॉगच नाही होत कारण की काल तर घरान होतो, तर घरान तर कसं इंटरेस्टिंग झाला ना तुम्हाला दाखवा का. आणि आज पण स्टार्ट केला सकाळी, स्टार्ट म्हणजे हो स्टार्ट केला आणि पुन्हा लेट आलो आज. मग काय दाखवा असं राहीना तरी मी ट्राय करतो ब्लॉग मोठं करायचं, कसं करू कसं करू कसं करू, दहा मिनिट प्लस करायचं बघता तरी काही ना, तरी काहीच बघू आज आजचा ब्लॉग करू म्हणजे उद्या करतो मी पोस्ट, जेवढा मिनटात होईल तेवढा, तरी पण होल सात आठ नऊ दहा होल तेवढ्या मिनटात होईल, जास्ती होल तर बरं आहे, होल तेवढ्या मिनटात करेन अपलोड. बाकी काही नाही, असं इकडं आलतो आणि कालोख झाला आता खूप. कॉलेजवरून यायला टाईम झाला भाई, त्यामुळं नाही तर मी तीन किंवा दोनपर्यंत घरी असतो. काय आला तर सकाळी गेलो कॉलेजला इथून दहा दहाचा कॉलेज असतं, तर मी आज थोडा लेट पोचलो, दहा पंधरा का दहा वीसला पोचलो. ट्रॅफिक होती थोडीशी, तर त्या टायमाला पोचलो आणि जास्तीत जास्त हार्डली वीस मिनटं बसलो, जास्तीत जास्त वीस मिनटं बसलो कॉलेजमध्ये. पंचवीस पकडा, लेक्चर संपला. दहा ते बारा लेक्चर असताना पावणे अकरा अकरा वाजता लेक्चर संपला. मग जरा जरा मग त्याही कॉलेजवाले सांगलं जरा बसा बोलतो इथंच, कारण की आम्ही ऑडिटोरियममध्ये बसतो ना, जो आपलं डी वाय पाटील हॉस्पिटल आहे त्यांनी वरती फर्स्ट फ्लोअर ऑडिटोरियम आहे, त्यांना सगळी पोरं असतात, दोनशे तीनशे असतील तेवढी. म्हणजे आता जेवढे कोर्स आहेत ना ते सगळी पोरं एकाच आहेत, कारण की सगळ्यांचा सब्जेक्ट सेम आहेत एक वर्ष. तर तेच जरा बसलो, लगे त्यावेळी जाऊ नका इथंच बसा बोलतं. नंतर साडे अकरा पावणे बारा वाजता सोडला आहे. मग हे काम होतं आपलं जरा डॉक्युमेंट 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 भरायचं होतं, तर ते घेऊन गेलो तो भरायला. तर गेलो जरा बघतो लाईन होती रास, जरा कॅफेमध्ये बसलो थोडा. नंतर बघतो साडेबारा पावणे एक झाला. मग तिथं जाता जाता आम्हाला एक दोन वा एक वाजलं, सॉरी एक वाजले असता, मग एक वाजता त्यांचा लंच टाईम असतं. तर थांबलो आम्ही जरा, आता दोन वाजता होईल तर जरा थांबतो जरा, बसलो टाईमपास टाईमपास बोलू गेलो होतो. तर तेवढ्यानं तीन वाजलं, तर गेलो तीन वाजता वरती, तीन नाही सॉरी दोन वाजलं, एक वाजता त्यांचं लंच टाईम, दोन वाजलं, दोन ते तीन बाई एक तास वरती इथं बसलो. आता जेवण येतील, आता जेवण कोण जेवण आलाच ना. तीन वाजता कंटाळलो, बरं जाऊ दे उद्या जाईन कॉलेज जाऊ भरीन, तर उद्या गेल्यावर लेक्चर झाल्या पाहिजे ते भरीन, नंतर बघू काय विषय येतो. तर त्यामुळेच लेट झालं यायला, आणि बाकी येताना पण थोडी ट्रॅफिक होती. दुसरा काही ना, बघू आता थोड्या जेवढा होईल तेवढा बघू काय आहे सीन. तर बाकी काही नाही, एवढाच. बघू पुढे काय घडतं आपल्यासोबत. बाकी कंटाळा आले गाईज. गाईज मगाशी घरावली आलो आणि आता चाललो उमेदांच्या इथं, कारण की उमेद असे उमेदाच्या पोऱ्याचा बड्डे आहे, तर चाललं तिकडंच. तर चला गाईज जाऊ आता. सो गाईज आता आम्ही आले बड्डेला जियांश. ए दोघांनी शर्ट कुठून आणले? कुठून आणले? Same same. नाही याचा बड्डे जियांशचा.
ए गाणी काय बरं.
तर अजून काय करू ब्लॉग ना मग
थांब लागेल ना साखर.
थांब दादा.
इकडे बघ, इकडं. इकडं.
टोपी जेव्हा ना गावलो ना मी. राव तुझे, राव तुझे, राव तुझे, राव तुझे.
त्याने काय केलं, त्याच्या केकला मेणबत्ती काढून त्याच्या केकला लावले.
ए थांब ना जरा.
सांगेन तेव्हाच सुरी फिरवायची.
असते का नंतर दुसरा
बाबू ए तुला घरा
त्यातच आहे.
ये पोरा बसून ना देतो.
हा, खाली बसून.
ओय.
ए बाबू बाबू चला.
त्याच्या बघ.
ए बाबू जियांश हा जरा स्माईल. ए
मामांजवळ बरा
वा, चढवलंय याला.
ए, गपरा, आधी थाली टाकल्या सगळे हाताला.
मी जाम मोठा या केली.
दाखव ना
दोघं हात लावा बाई, बरं होईल.
इकडे चिपके.
इकडे बघ.
इकडे बघ.
माझे का?
बाबा सुरी टाकली.
इकडे बघ. तवा तुला मारणार ना तो, तवा पहिले ओव्हर त्याला.
करतो लगेच.
बस बस बस. ए,
त्याला भरवा, त्याला भरवा.
ए बाबू इकडे बघा माझ्याकडे.
हा बस. हा बरोबर.
ए बारक्या. स्टार्ट करा ना मला. Happy birthday.
काठी काय त्याला
ए बर्थडे कोणता आहे?
त्याचं नाही, शिट्ट्याचं नाही, जियांचं आहे.
बारक्याचा बर्थडे
जे बर्थडे कोणचं आहे? मग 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 याला काय?
ए जियान, जियान, ठीक आहे.
Jiyansh happy birthday.
याला काठी म्हणजे काठी.
Party कुठे आहे आता?
Then then then
क- कधी देईन? ते दिवशी पण नाही, त्या दिवशी कसली रे पार्टी तू देणार होता मला?
then then चिकन.
कसली पार्टी? चिकन केव्हा देशील पार्टी? तुम्हाला कुठं आहे ब्रेक येणार होता, येणार होता. तू निवांत नेला
तुम्ही भूत बघायला गेलतो.
खावा खावा कुठला खावा.
भूत बघला गेलतो
पार्टी केव्हा येते मला सांग पहिला.
देतो देतो देतो.
पार्टी उद्या कुठं?
हा घरी.
घरी?
हा
काय उद्या घरी? हॉटेलला नाही ना? हॉटेलला
हॉटेलला नाही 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 नाही
हॉटेलला नाही, घरी नको. कुठल्या हॉटेलला नेशील?
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूलचे.
हा.
तो गाईज रात्रीनी मम्मीला दवाखान्याशी आणली, म्हणजे सलाईन लावली एक. अकरा साडे अकरा वाजता आली मम्मी. मग ब्लॉग ना काढला आणि माझ्या ट्रॅक्टर आल्या. आम्ही काय करतो रात्रीने आणली आणि मी पण चालले आता बाहेर. कुठं चाललं तर उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला. तर यो कालचा म्हणजे तुम्ही बघतो तो माझ्यासाठी कालचा आहे. तर कालच्या ब्लॉगला आज एंड करूया. कसा वाटला कालचा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय. ए शुभरात्री शुभरात्री ना, बाय बाय फक्त. गुड नाईट कुठं, गुड मॉर्निंग, बाय बाय.